नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण रोज स्वामींची सेवा करतो, रोज दिवा अगरबत्ती लावतो, रोज स्वामींच्या समोर आपण दिवा लावतो. तर कधीकधी त्या दिव्यामध्ये फूल तयार होतं. जे दिव्याची काजळी असते, दिवा जो आपण पेटवतो त्याची काजळी जमा होते आणि याचाच आकार एका फुलासारखा दिसतो. कधी तो गुलाबासारखा दिसतो, कधी तो कमळच्या फुलासारखा दिसतो. तर वेगवेगळ्या प्रकारची आकृती त्या फुलामध्ये तयार होत असते. तर याचा काय अर्थ होतो? दिव्यामध्ये फूल तयार होणं हे एक सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आपण जी काही पूजा करतोय, जी काही उपासना करतोय, ती पूजा आपली भगवंतापर्यंत पोहोचते आणि त्या पूजेने, उपासनेने आपले इष्टदेव आपल्यावर प्रसन्न आहेत असा त्याचा अर्थ होतो. ज्यावेळी दिव्यामध्ये अशा प्रकारची आकृती तयार होते किंवा एखादं फूल तयार होतं, तर तेव्हा काय करायचं? दिवा न विझता अलगदपणे तो फूल आपण काढून घ्यायचा आणि जो तुम्ही दिवा लावलेला आहे त्यातील तेल किंवा तूप घेऊन त्यामध्ये ते फूल मिक्स करून त्याचा टिळा कपाळाला लावायचा. ह्यामुळे आपल्यावर आपल्यासोबत स्वामींचा आशीर्वाद, आपल्या इष्टदेवतेचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो आणि आपल्याबरोबर एक कायम एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मक शक्ती आपल्यासोबत आहे असं आपल्याला जाणवतं. तर दिव्यात काजळी निर्माण होणे किंवा फूल, फुलाची आकृती, जे काही आपण दिव्यामध्ये बघतो, जी काही आकृती तयार होते, तर हे एक शुभ संकेत आहे, खूप चांगलं संकेत आहे. आपली सेवा, आपली उपासना स्वामींपर्यंत, आपल्या इष्टदेवतेपर्यंत पोहोचते आहे ह्याचंच ते प्रतीक आहे. दिव्यामधील ती काजळी, ते फूल जे तयार होत आहे, तर ते काढून अलगदपणे एका डबीत ठेवा आणि नंतर तुम्हाला कुठल्याही कामासाठी जर जायचं असेल बाहेर, कामानिमित्त, शुभकार्यानिमित्त तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, प्रवासानिमित्त कुठे जर जायचं असेल, तर जाताना ह्याचा टिळा तुम्ही कपाळावर लावून जाऊ शकता. यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्ही जर प्रवासाला जात असाल तर तुमचा प्रवासही सुखकर होईल, कारण की ह्यामध्ये आपल्या इष्टदेवतेचा आशीर्वाद आहे. तर तो घेऊन जर आपण सो सोबत कुठेही गेलो तरी आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जे काही कामात तुम्ही जात असाल तर तर त्या कामात तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. तर हे झालं दिव्यामध्ये जे फूल बनतात त्याचं काय करायचं. तर दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची आहे, आपण जो दिवा स्वामींसमोर लावतो, इष्टदेवतेंसमोर आपल्या देवघरात जो दिवा आपण लावतो, तर त्याची वात आपण काय करतो, टाकून देतो. तर ती वात टाकायची नसते. जळालेल्या वातीमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते, कारण की तो दिवा आपण आपल्या इष्टदेवतेच्या समोर, स्वामींच्या समोर लावलेला असतो आणि त्यामध्ये म्हणजे तिथली देवघरातली सकारात्मक ऊर्जा त्या वातीमध्ये, त्या दिव्यामध्ये सामावलेली असते. तर त्यावेळी ही वात आपण कुठेही टाकायची नाही. त्या वातीचा तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. देवासमोर लावलेल्या दिव्याच्या जळालेल्या वातीमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते, त्या फेकून देऊ नये. जळालेल्या सगळ्या वाती दहा दिवसापर्यंत एकत्र गोळा करायच्या आहेत तुम्हाला आणि अकराव्या दिवशी एका मोठ्या दिव्यात कापूर आणि लवंग टाकून त्या सगळ्या वाती जाळायच्या. मोठा दिवा घ्यायचा, दहा दिवसाच्या वाती तुम्हाला एकत्र जमा करायच्या आहेत. कुठेही इतरत्र न टाकता एक छोटीशी डबी घ्या, त्या डबीमध्ये तुम्ही त्या दहा दिवसाच्या वाती जमा करा आणि अकराव्या दिवशी एक मोठा दिवा घ्या, त्या दिव्यामध्ये दहा दिवसाच्या जमा केलेल्या ज्या वाती आहेत त्या वाती ठेवा, त्यामध्ये दोन कापूर ठेवा आणि लवंग टाकून त्या सगळ्या वाती जाळायच्या आहेत. जाळल्यानंतर त्या दिव्यातून जो धूर निघतो तो धूर आपल्याला संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. घरभर हा धूर फिरवून झाल्यानंतर जेव्हा त्याची राख तयार होते, त्या दिव्यामध्ये जेव्हा त्या वातीची राख जळून तयार होते तेव्हा ती राख एका डबीमध्ये भरून ठेवा. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जाताना ह्याचा टिळा म्हणून तुम्ही लावू शकता. बाहेर जाताना जर तुम्ही हा टिळा लावून गेला तर तुम्हाला बाहेरच्या नकारात्मक शक्तीपासून हा टिळा तुमचा संरक्षण करेल. तर त्यासाठी तुम्ही हा टिळा घरातून बाहेर पडताना लावून जाऊ शकता. लहान मुलांची आपण नजर काढतो तर लहान मुलांची नजर पण ह्या राखेने तुम्ही उतरवू शकता. तर काय करायचं, लहान मुलांची नजर उतरवण्यासाठी थोडीशी राख उतरवून मुलाच्या अंगावरून उतरून घ्यायची आहे आणि ती राख एका एका झाडामध्ये तुम्हाला टाकायची आहे. जर जास्त प्रमाणात तुम्ही राख हातामध्ये धरून उतरवली असेल तर झाडाच्या मातीत ती राख तुम्हाला टाकायची आहे. कुठेही बाजूला तुम्ही इतरत्र कुठेही ती राख टाकू नका, एखाद्या चांगल्या झाडाच्या ठिकाणीच तुम्ही ती राख टाका. तर अशा प्रकारे तुम्ही लहान मुलांची नजरसुद्धा उतरवू शकता ह्याने. तर अशा प्रकारे आपण दिव्यातील फुलाचा आणि जळालेल्या वातीचा हा उपाय करू शकतो. तर नक्की सर्वांनी हा उपाय करून बघावा. कुठलीही गोष्ट, कुठलेही उपाय जर आपण केले तरच आपल्याला त्याचा फरक दिसतो, अन्यथा त्याचे फरक दिसत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.